आज गॅसवर नाही तर चुलीवर स्वयंपाक आहे आणि बाहेरचा व्ह्यू काय असा दिसत आहे. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज गावरान पद्धतीने चुलीवर स्वयंपाक करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हाला गावाकडचं चुलीवर बनवलेलं कोणतं जेवण सगळ्यात जास्त आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा. आदेशच्या जन्माच्या अगोदर कधी कधी म्हणजे असं चुलीवर स्वयंपाक करायचो, त्यामुळे इकडं चूल वगैरे माझ्याकडे होती.
आत्राला पण भारी जमते की. हा, भारी जमते. तुला ते लागायचंय का लाकूड? मग राहू दे की तसं. मी मग हातात घुसल म्हणून म्हणलं नाही ना घुसत हातात.
नाही, आम्ही ठोकून ठोकून केलं.
मग राहू दे ते तुम्हाला. परी तुझं आवड.
ई आम्हाला निघत नाही आदेश.
तर इथं माझं एक एक सामान आणून बाहेर ठेवायचं चाललेलं आहे. मसाले डबा किंवा त्या स्वयंपाकासाठी काही काही लागणारं जे आहे ते एक एक वस्तू इथं माझं बाहेर आणून ठेवायचं चाललंय.
आदू लगेच आला सगळं घाण
तोपर्यंत इथं आदेश येऊन बसलाच.
अरे बापडे, तू लगेचच आला का? सर तिकडे. ठीक आहे, पण नको ते. बर बस इथं बस. हा हा.
बघ ना त्याला. काय पिच पिच.
कसलं लाकूड आहे का बघ तिथं आतमध्ये.
काय तर त्याला असं लावून ठेवलंय बघ ते ना.
हा हा हा, खाल ना जरा असं. हा.
तसं गावाकडे चुलीवर स्वयंपाक करायचा म्हटलं का लाकडं वगैरे काय तिथं जवळच भेटतात. तसं आपल्याला इथं शहरात जर स्वयंपाक करायचा म्हटलं तर चु चुलीपासून सगळी तयारी करावी लागते आणि लाकूड वगैरे आहे ते सगळं जाऊन आणावं लागतं.
हे दोन अंजानवीकडे पत्त.
तर आज आपण इथं चुलीवर बनवणार आहे मटकीच्या डाळीची आमटी. तर इथं कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालून घेतलं. जिरे पण चांगले तडतडल्यानंतर ठेचून घेतलेलं यामध्ये लसूण घालणार आहे, कढीपत्ता घातलाय, ते चांगलं परतून घेतलं. नंतर यामध्ये मिक्सरमध्ये तिथं आत बारीक करून आणलेलं होतं कोथिंबीर आणि खोबरं. नंतर यामध्ये दोन चमचे काळं घरी बनवलेलं तिखट घातले आणि बारीक केलेली मटकीची डाळ तेल टाकून भाजून बारीक करून घेतलेली आणि लागते तेवढं त्यामध्ये आपल्याला आवश्यक आहे तेवढं पाणी घातलेलं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं नमक ॲड केलेलं आहे. आता जाळ तर खूप लागलेला होता, त्यामुळे काय लगेचच इथं भाजीला उकळी आलेले. इथं छान आपली गावरान पद्धतीने मटकीच्या डाळीची आमटी इथं तयार आहे. आणि इथं रोड जवळ असल्यामुळे बाहेरचे जाणारे विचारत होते की बाबा आज चुलीवर स्वयंपाक आहे का.
भाजी तर झालेली होती, आता इथं भाकरी करायच्या राहिलेल्या होत्या. तर इथं मक्याच्या पिठाच्या भाकरी केलेल्या आहेत आज मी इथं. तर इथं जान्हवीसोबत गप्पा मारत माझा इथं स्वयंपाक चाललेला आहे. गॅस आणि इंडक्शन यावर बनवलेल्या स्वयंपाकापेक्षा चुलीवरचा म्हणजे जो केलेला स्वयंपाक असतो त्याच्या स्वाद चव काही वेगळीच असते. इथं चुलीवर बनवलेल्या स्वयंपाकाने माणूस पोट भरून जेवतच नाही तर मन भरून जेवतं. आणि इथं बोलत बोलत तुम्हाला माझा इथं स्वयंपाक होत आलेला आहे. बाहेर जास्त थंडी असल्यामुळे बाहेर इथं कोणी जे जेवलंच नाही. आता इथं परीला भूक लागलेली होती म्हणून तिनं जेवायला घेतलेलं होतं. बाहेर इथं माझं पापड भाजायचं, उडदाचे पापड भाजायचं चालू होतं. जान्हवी आणि परी इथं दोघी जण जेवून घे घ्यायला लागलेत आतमध्ये आणि आदेशच्या बाबांनी आदेशला घेतलेलं होतं. आता त्या दोघींचं जेवण झालं का नंतर त्या आदेशला घेतील आणि आम्ही दोघे जण जेवणार होतो इथं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.